आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रोटरीच्या वतीने शहरात समर्पण बहुविकलांग रिहॅबिलिटेशन सेंटरचे भूमिपूजन. रोटरी क्लबच्या माध्यमातून शहरातील पोस्ट ऑफिस समोरील कस्तुरबा हॉस्पिटल येथे अक्षय तृतीयेच्या दिवशी समर्पण बहुविकलांग रिहॅबिलिटेशन सेंटरचे भूमिपूजन उद्योगपती राजेश भतवाल, शकुंतला राजेश भतवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरीचे अध्यक्ष दीपक जैन, रोटरी ट्रस्टचे अध्यक्ष उमेश अग्रवाल, रोटरी अध्यक्ष राहुल गांधी, अध्यक्ष मातृसेवा ट्रस्टचे अध्यक्ष प्रदीप शहा, अक्षय छाजेड, माजी अध्यक्ष महेश कुलकर्णी, सुनील मुंदडा, आशिष अग्रवाल, विजय चांडक, राहुल अग्रवाल, राजेश वाणी, संजय भतवाल, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, ए एस पाटील, अभय अग्रवाल, विरम शहा, सागर गर्ग, शांतीलाल जैन, सायली विरगावकर, सचिन पिंगळे, डॉक्टर सौरभ गुजराती, अशोक अग्रवाल, राहुल कुलकर्णी, डॉक्टर आनंद गिंदोडिया, दीपक ऐरव आदींसह सदस्य उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, अवधान.
व मुंबईच्या काही संस्था अशा मिळून आम्ही कस्तुरबा हॉस्पिटलच्या मदतीने धुळ्यामध्ये ऑटिझम सेंटर सुरू करत आहोत. ऑटिझमचे मुलांना ज्यांना मल्टी डिसॅबिलिटी असते, वेगवेगळ्या डिसॅबिलिटीज असतात, त्यांचं एकाच ठिकाणी सगळ्यांना त्यांचे रिहॅबिलिटेशन होऊ शकेल अशी इथे आम्ही सोय येणाऱ्या काही महिन्यात सुरू करतो आहोत. आणि त्याचं आज आम्ही भूमी रिन्युएशनचं भूमिपूजन राजेश भतवाल यांच्या उपस्थितीत केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयांवरती रिहॅबिलिटेशन केलं जाऊ शकतं. जसं एक इथे एक ऑडिट ऑडि ऑडिओ रिलेटेड ज्यांना इश्यू आहेत त्यांच्यासाठी एक रूम असेल. ज्यांना डोळ्यांच्या किंवा व्हिजनविषयीची एक ज्यांना सेन्सेसचा इश्यू असेल, ज्या लहान मुलांना इस्पेशली शून्य ते नऊ वयोगटातल्या मुलांसाठी हे सेंटर असेल. आणि ज्यांना व्हिजनविषयीचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी एक रूम असेल. तसेच एक ऑक्युपेशनल थेरपी, जेणेकरून त्या मुलांना पुढे त्यांचं काहीतरी ऑक्युपेशन करता येईल म्हणून काही त्यांना फिजिकल कुठल्या ट्रेनिंगची गरज असेल तर त्याची इथे सोय असेल. त्यांच्यासाठी एक जिम असेल त्या या मुलांसाठी खास करून. आणि तसंच एक सेन्सरी गार्डन रोटरी क्लब इथे डेव्हलप करत आहे वेगवेगळ्या या मुलांना स्पेशली वेगवेगळ्या सेन्सेसमध्ये, म्हणजे काहींना वाळू लागली तर इरिटेशन येतं, काहींना गवत लागलं तर इरिटेशन येतं. तर अशा वेगवेगळ्या विषयात ज्यांच्या सेन्सेससाठी इथे सेन्सरी गार्डन पण आम्ही डेव्हलप करतोय. आणि ही फॅसिलिटी चॅरिटेबल लेवलला महारा नॉर्थ महाराष्ट्रामध्ये धुळ्यामध्येच अवेलेबल असू शकेल आहे, अवेलेबल आहे आत्ताच्या केस.
साधारण किती दिवस लागेल?
तरी आम्ही सगळ्यांना, तुम्ही प्रत्येकाने या प्रोजेक्टला फायनान्शियली, वेळेच्या दृष्टीने, नॉलेजच्या दृष्टीने जरूर कॉन्ट्रीब्यूट करावं आणि योग्य व्यक्ती ज्यांना ह्या गोष्टींसाठी गरज असेल त्यांचे पण आम्हाला रेफरन्सेस पोचवण्याची आम्ही रोटरी क्लबतर्फे आव्हान करतो.
किती दिवस लागेल साधारण?
तीन महिने.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.